आज रिपब्लिकचे संपादक अर्णब गोस्वामी यांची अटक ज्या कारणाने ज्या प्रकारे झाली आहे त्याचा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही निषेध करतो. कारण ही ठोकशाही आहे, ही आणीबाणी आहे की ज्याच्यामध्ये कुठलाही कायदा नाही, कानून नाही. आणि म्हणून मग महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी याविरुद्ध आम्ही निदर्शनं करतो. आणि आता अर्णब गोस्वामींची सुटका होईपर्यंत आम्ही काळ्या फिती लावून जेवढं म्हणून आपल्या शरीरावर काळं परिधान करता येईल की ज्यातून निषेध व्यक्त होईल ते निषेध म्हणून करणार आहोत. कारण एकूणच ह्या सरकारमध्ये आता अशी स्थिती आहे की यांच्या स्तुतीची काही आरत्या भजनं नव्याने लिहायला लागतील. ती स्तुती भजनं जे करतील ते चांगले. सहा महिन्यापूर्वी एबीपी माझाच्या सुद्धा बीड जिल्ह्याच्या वार्ताहराला असंच जेलमध्ये टाकलं, प्रामुख्याने परगावी जाणाऱ्या ट्रेन्स विषयाला धरून. अर्णब गोस्वामी हे यांची प्रकरणं काढतात, प्रामुख्याने CONGRESSची, SONIYA GANDHIंची, आणि त्यामुळे दिल्लीतून आलेल्या प्रेशरमुळे एका अर्थाने पर्याय नाही म्हणून सरकार टिकवायचं आहे, अर्णवजींची गिरफ्तारी अटक झालेली आहे. कारण हे पूर्वीचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये चौकशी होऊन ही फाईल क्लोज झाली होती आणि तरी ती आता या निमित्ताने ओपन झाली आहे. आताच ज्यांच्या आत्महत्येमधून हा विषय निघाला आहे त्यांच्या मुलीने पण स्टेटमेंट दिलं किंवा तुम्हाला न्याय द्यायचा होता तर तो आधी पण द्यायला पाहिजे होता, आता तुम्ही तुमची राजकीय पोळी भाजण्यासाठी ही अटक केली असं त्या आत्महत्या करणाऱ्या मुलीने सुद्धा म्हटलेलं आहे.